नमस्कार, Satyadhara Marathiमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील मुलं स्पर्धा परीक्षेकडे जास्त वळतात आणि मोठ्या संख्येने पोलीस भरतीची तयारी करत असतात, परंतु त्यांना योग्य त्यावेळी योग्य ते मार्गदर्शन मिळत नाही. त्याच अनुषंगाने आपण आज PSI विनोद भालेराव यांच्याशी चर्चा करण्यासाठी आलेलो आहे, जे की ग्रामीण भागातून अतिशय गरीब कुटुंबातून येतात. नमस्कार सर, Satyadhara Marathiमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. Satyadhara Marathi YouTube channel यांनी माझी मुलाखत ठेवल्याबद्दल त्यांचे thank you. Me police उपनिरीक्षक विनोद भालेराव, सध्या पुंडलिकनगर पोलीस स्टेशनला आहे. तुम्ही एकदम उत्तम प्रश्न विचारलेला आहे. तसा मी हे ग्रामीण भागातूनच आलेलो आहे. माझं गाव खापरखेडा आहे. अतिशय 700 ते 800 लोकसंख्येचं गाव असलेलं आहे. त्याच्या गावातून मी इथपर्यंत आलेलो आहे. माझं शिक्षण हे जिल्हा परिषद शाळेत खापरखेडा येथे झालेलं आहे, पहिली ते पाचवीपर्यंत. नंतर निमखेडा सहावी ते सातवी, परत निमखेडा माध्यमिक शिक्षण आठवी ते दहावीपर्यंत. त्यानंतर 11वी ते 12वी सिद्धार्थ कॉलेजमध्ये झालेलं आहे. त्यानंतर मग मिलिंद कॉलेज फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतलं होतं. नंतर मित्रही पोलीस भरतीचे तयारी करत होते, आर्मीची तयारी करत होते. 12वीपर्यंत भरतीचा माझ्या डोक्यामध्ये अजिबात कुठलाही संबंध नव्हता किंवा मी विचार केला नव्हता की मी पोलीस होईल किंवा काय, अशा गोष्टी नव्हत्या. परंतु मित्र करायला लागलेत, त्यांच्यासोबत मीही करायला लागलो. तर त्यावेळेस 12वी झाली त्यावेळेस तब्येतही माझी अशी नव्हती, बिलकुल तुमच्यासारखीच होती, सेम अशीच होती. नंतर मग ठरलं की प्रॅक्टिस करायची म्हणून. तर एक गावातले मुलं होते, त्यांच्यासोबत आर्मीची प्रॅक्टिस केली होती आणि एक दोन वेळेस मी आर्मीची भरतीसुद्धा दिली. तर त्याच्यामध्ये रनिंगमध्ये याच्यामध्ये आलो, परंतु मेडिकलमध्ये काढलं गेलं. नंतर मग परत ॲड निघाली SRP भरतीची, जालना SRPची, तर ती भरती दिली, त्यामध्ये रिजेक्ट झालो. तो पहिला अटेम्प्ट होता पोलीस भरतीचा माझा. सेकंड मग 2007ला IRB म्हणून ओपन झाला होता, महाराष्ट्रात प्रथमच आली IRB. तर त्या IRBची भरती केली. पण या अगोदर मी पहिल्या भरतीला अपयश आलं होतं, त्यामुळं मला ते ग्राउंड कसं करायचं त्या गोष्टीचा थोडा हे आला होता, अनुभव आला होता. त्यामुळं मग त्या दृष्टीनं मी तो ग्राउंड आणि अभ्यास थोडा समजून घेतला. नंतर IRBची भरती केली, त्यामध्ये बऱ्यापैकी चांगले मार्क आले आणि सिलेक्शनही झालं. असा त्यावेळेस मी पोलीस कॉन्स्टेबल म्हणून भरती झालो IRBला. त्यानंतर तेव्हाही MPSCचा आणि माझा काही संबंध नव्हता. MPSC म्हणजे MPSCचा एमसुद्धा माहीत नव्हता आणि मी पोलीस अधिकारी बनेल म्हणून हेचाही विचार केला नव्हता. त्यानंतर मग SRPमध्ये ड्युटी असते, बंदोबस्त असतो, गडचिरोली असते, तर बऱ्यापैकी गडचिरोलीला वेळ भेटतो. तर मित्र होता एक, कारण त्याचं नाव उल्लेख करावा असा चांगला मित्र आहे प्रकाश इंगोले म्हणून. तो एकदम अभ्यासू आणि सखोल अभ्यास त्याचा. तर तो त्याने खूप म्हणजे मार्गदर्शन केलं की चला आपण अभ्यास करू, असं करू. आणि विशेष वेळ आम्हाला SRPमध्ये असल्यामुळं बाकीचं काही नव्हतं, पण वेळ मिळत होता. गडचिरोलीला बऱ्यापैकी अभ्यास झाला दोघांचाही. आता त्याचंही सिलेक्शन आहे, तोही आता PSI म्हणून परभणीमध्ये आहे आता सध्या. तर 2016ला एक्झाम दिली, 18ला रिझल्ट आला आणि 5 जानेवारी 2018ला ट्रेनिंग केली MPAला आणि त्यानंतर डायरेक्ट पोस्टिंग गडचिरोली झाली आणि गडचिरोलीवरून परत चॉईस पोस्टिंगवर छत्रपती संभाजीनगरला आलो. संभाजीनगरला आल्यानंतर बेगमपुराला केले 2.5 वर्षे, आता सध्या पुंडलिकनगरला आहे. असा हा प्रवास आहे. ग्रामीण भागातल्या मुलाला जर पोलीस भरतीविषयी सांगायचं झालं तर मी हे सुद्धा ग्रामीण भागातूनच आले. इथपर्यंत का मी 11वीला असताना ऊसतोडी केलेली आहे. 12वी झाल्यावर एक तळ्यावर सुद्धा बांधकामाचं काम केलेलं आहे. असं म्हणजे विशेष पोलीस भरतीसाठी तुमचं फक्त स्ट्रगल आणि हार्डवर्किंग पाहिजेत आणि तुम्ही जे जाहिरात असते त्यानुसार त्याचा तो सिलेबस असतो, सिलेबस आणि तुमचं टार्गेट, ग्राउंड या बेसवर पोलीस भरती होते. पोलीस भरती करायची असली तर एका वर्षात तुमचं चांगली प्रॅक्टिस आणि चांगला अभ्यास असला तर तुम्ही एका वर्षात पोलीस होऊ शकता आणि पुढेही जाऊ शकता.
जसं तुम्ही म्हटले SRPमध्ये तुम्ही गडचिरोलीला होतात, तर तिकडं असं म्हटलं जातं की दहशतवादी एरिया आहे, तर तिकडे असं काही घटना घडली होती का तुमच्यासोबत, काही झालं होतं का जेव्हा तुम्ही गडचिरोलीला होते तेव्हा?
बरोबर. मुळात गडचिरोली हा नक्षलग्रस्त भाग आहे आणि तिथे नक्षल आयडिओलॉजी आहे.
हां, नक्षलवादी.
बऱ्यापैकी तिथले नागरिकही त्या आयडिओलॉजीला सपोर्ट करतात आणि असे अनुभव आलेले आहेत. पण एखादी प्रत्यक्ष घटना ती माझ्या टीमसोबत किंवा माझ्यासोबत तर नाही घडलेली. पण 1 मे 2019ला एक खूप वाईट घटना घडलेली आहे. म्हणजे जवळ 15 जवान, 15 QRTचे police आपले शहीद झाले होते. ते गडचिरोली असताना म्हणजे तेवढे ते खूप दुःखद घटना आहे.
तुम्ही PSIचा अभ्यास करण्यासाठी तुम्ही म्हटले गडचिरोलीला होतो मी तेव्हा मी अभ्यास केला, तर किती कार्यकाळामध्ये तुम्ही हा अभ्यास म्हणजे पूर्ण केला?
मला जवळपास 2 वर्षे लागले, पण कंटिन्यू केलं सतत, जसा वेळ भेटेल तसा कंटिन्यू केला.
म्हणजे अच्छा. आणि तुम्ही PSI असताना तुम्ही केलेले काही कार्य?
गडचिरोलीला असताना तेथील विद्यार्थ्यांना ज्या भागातील नक्षलग्रस्त भागातील जे मुलं आहेत, पोलीस भरती प्रॅक्टिस करणारे किंवा इतर, त्यांच्यासाठी एक लायब्ररीचं उद्घाटन केलं होतं आणि लायब्ररी जवळपास 15,000चे बुक मी त्या पोलीस भरती करण्यासाठी त्यांना दिले होते. आणि बऱ्यापैकी त्यातले दोघे तिघे जण आता पोलीस भरती जॉईन झालेत, कोणी वन खात्यात पण लागलेले आहेत आणि ते कार्य केलं थोडं त्यांचे धन्यवाद सर, thank you sir, ते बरं वाटतं जरा.
अच्छा. आणि क्रिमिनली केलेले कार्य, जसं की एखादा तुम्ही पकडलेला क्राईम, गुन्हा
आहे तसं पोलिसाचा नेहमीच पाठ आहेत गुन्हेगाराला पकडणं, हे करणं आणि असे आहे 1-2 गुन्हे तर मला येऊन इथं 2 वर्ष झाले, तर अजून एका गुन्ह्यात तर एका कन्व्हिक्शन लागलेलं आहे आणि अजून तपास सुरू आहे, अजूनही कन्व्हिक्शन लागतील.
अच्छा.
हां.
तुम्ही कार्य करत असताना समजा तुम्ही जसं की दारूबंदी, नशाबंदी याच्यावरती तुम्ही काय काय कार्य केले इथे?
दारूबंदी, अवैध धंद्यावर बऱ्याच वेळा वरिष्ठाच्या मार्गदर्शनाखाली भरपूर वेळेस कारवाई केलेल्या आहेत. म्हणजे दारूचे रेड केलेले आहेत, तसेच गांजाच्याही रेड केलेले आहे. बेगमपुराला असताना 34 किलोचा गांजा पकडलेला होता. म्हणजे असं बरंच केलेलं आहे. तर आम्ही पोलिसाचं कामच आहे अवैध धंद्यावर प्रतिबंध करणे, गुन्हेगारांना प्रतिबंध करणे, हे पोलिसाचं काम आहे.
अच्छा, तर तुम्ही जे म्हणले 34 किलो गांजा पकडला होता, तो गांजा कुठून आला होता आणि कसा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये दाखल झाला होता आणि तुम्ही तो पकडला?
तो गांजा तसा आंध्र प्रदेशमधून आलेला होता आणि ते एक टीम होती इनोव्हा गाडीद्वारे तो सप्लाय करत होता. सप्लाय तर आपले एक मेजर होते, हैदर मेजर म्हणून, तर त्यांना ती माहिती भेटली होती. ती माहिती भेटल्या तात्काळ आम्ही रवाना झालो आणि ते ऑन the spot पकडलं.
अच्छा, तर आपण आपल्या मुद्द्यावरती आता वळू. जसं की तुम्ही म्हटले की गडचिरोलीमध्ये तुम्ही पोलीस भरतीची आणि वनरक्षक भरतीची तयारी करण्यासाठी तिथल्या मुलांना पुस्तकं दिले, तर कोणते पुस्तकं मुलांनी वाचले पाहिजे, जे की हेच वाचले पाहिजे?
बरोबर आहे. आता बेसिक नॉलेज तर 5वी ते 8वीपर्यंत जे आहे इतिहास, भूगोल, तर हे खूप महत्त्वाचं आहे. आणि हे बेसिक वाचल्यानंतर बाकी मग रेफरन्स बुक आहेत भरपूर. आता त्यावेळेस तर आम्ही पाठ्यपुस्तकाने याचंच मी तर सजेशन करेल का आपले पाठ्यपुस्तकच योग्य आहेत आणि रेफरन्ससाठी आहेत, भूगोलसाठी सौदी आहेत, अर्थशास्त्रासाठी रंजन कोळंबे आहेत, परत देसले आहेत. हे रेफरन्स बुक म्हणून वापरावेत.
अच्छा, तुम्ही 2 वर्ष पोलीस स्पर्धा परीक्षेची तयारी याच्यावरूनच केली, समजा कामावरती असताना किंवा असं कुठलाही क्लासेस घेतला, याचं मार्गदर्शन तुम्ही घेतलं नव्हतं. सध्याला महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघितलं की गल्ली गल्लीमध्ये आता अकॅडमी उघडलेल्या आहेत आणि इंस्टाग्रामवरती पण रील व्हायरल होतात, जे की ग्रामीण भागातील मुलं बघतात आणि ते बघून येतात. जसं की आपण बघितलं, एखादा टीचर पळतोय पाठीमागं काडी घेऊन, पुढं मुलं पळतायत, मुलं मुली पळतायत. आणि ग्रामीण भागातील मुलं एकदा शहरामध्ये आल्यावरती त्यांना जास्त तर काही माहीत नसतं आणि ते भोळी असतात. समजा एखाद्याच्या बायकामध्ये येतात आणि त्यांचे आणि क्लासेसची फीस 70-80 हजार रुपये असते जसं आपण बघितलं तर. तर त्यांचे वडील इकून तिकून करून फीस भरतात. तर याच्याकडे तुम्ही कसं बघता? मुलं कुठं चुकतात आणि मुलांनी काय केलं पाहिजे?
ठीक आहे, सध्या तर हा ट्रेंडच झालेला आहे रील बनवणं आणि एक रीलद्वारे एक त्यांची क्लासेसवाल्यांची पब्लिसिटी होते. तर तुम्ही म्हटल्याप्रमाणे एखादा रीलमध्ये काढताना ते एखादा टीचर त्याला मारत फिरतो वगैरे, हे गरज नाही पडायला पाहिजे. तुम्ही सेल्फ मोटिवेशन व्हायला पाहिजेत, कारण टार्गेट तुमचं पाहिजेत, तुमच्या त्या क्लास टीचरचं किंवा त्याचं नसायला पाहिजेत. तुम्ही जर मनातून ठरवलं, तुम्ही जर टार्गेट तुमचं हे असेल तर त्या टार्गेटनुसार तुम्ही हे करा. म्हणजे असं नाही का तुम्ही शहरात आल्यानंतरच, तुम्ही गावाकडे राहून प्रॅक्टिस करू शकतात आणि अभ्यास करू शकतात. आजकाल इंटरनेटचं युग आहे, तुम्हाला एका क्लिकवर सर्व माहिती भेटते. आता AI पण आलेलं आहे आता जवळपास, ChatGPT वगैरे. तुम्ही कसली माहिती टाका त्याच्यावर तुम्हाला डिटेल काही काही सेकंदात टोटल माहिती भेटते. तर त्यामुळं मी क्लासेसच्या संदर्भात हे सांगू शकत नाहीत, पण जे सेल्फ motivational असेल तर त्यांनी गावाकडेही प्रॅक्टिस केली तर होऊ शकते. मीही गावाकडेच प्रॅक्टिस केली, त्यामुळं असं नाही की शहरात येऊनच पोलीस भरती होत आहे. त्यासाठी तुम्ही गावातूनही राहून पोलीस भरती होऊ शकता, पण त्यासाठी तुमचं जे टार्गेट आहे ते त्यासाठी तुम्हाला 100% वेळ द्यावा लागेल आणि हार्डवर्किंग, तुमचं मॅनेजमेंट, टाईम मॅनेजमेंट या सगळ्या गोष्टी असतात. आणि पोलीस भरतीसाठी एक विशिष्ट टायमामध्येच तुम्हाला रनिंग करावं लागते, त्यानुसार तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागेल. तुमचा जो गोळा आहे तर तुम्हाला त्याची प्रॅक्टिस करावं लागेल. म्हणजे या गोष्टी तुम्हाला प्रॅक्टिसमधूनच हे होतात. ते का क्लासेस लावल्याने किंवा याने नाही होऊ शकतात. त्याने क्लासेस म्हणजे हा तुमचा एक सपोर्टिंग पॉईंट आहे. तुमच्या मनात जर असेल तर तुम्ही क्लासेस न लावताही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू शकता.
अच्छा, तर आपण आता माझं ॲनालायसिस आहे ते मी बघितलेलं, जसं की आता ग्रामीण भागातून येतात, त्यांचे वडील पैसे भरतात, अतिशय गरीब कुटुंबातील असतात ते मुलं, परंतु इथं येतात एखाद्याच्या मुलाच्या बायखाव्यामध्ये येतात किंवा ह्या अकॅडमीत भारी मुली आहेत तिथं चाल, तिथं मुली आहेत, त्या मुलींच्या मागं जाऊन ते त्या प्रेमात पडणं वगैरे, त्याच्याकडे तुम्ही कसं बघता? त्या मुलांसाठी काय सल्ला द्याल तुम्ही?
मुळात त्या मुलांसाठी त्यांना तर पोलीस भरती व्हायचंच नाहीत, कारण त्यांचा टार्गेट पोलीस भरतीचं नाहीच. त्यांचा टार्गेट त्या मुलीच्या प्रेमात पडणं किंवा याचं त्याच्यावर प्रेम असणं, म्हणजे ते मला नाही वाटत ते त्यांच्या टार्गेटपर्यंत पोहोचू शकेल म्हणून.
अच्छा, तुम्ही जसं पहिल्यांदा म्हटले तुम्ही सिद्धार्थ कॉलेजला होते 11वी 12वी, त्याच्यानंतर तुम्ही मिलिंद कॉलेजला आले, तर तुम्ही कॉलेजला असताना तुम्ही एखाद्या मुलीच्या प्रेमात पडले होते का?
मुळात मी कॉलेजला गेलोच नाही, फक्त परीक्षापुरता आणि अधूनमधून जायचो. त्यामुळं कोणत्या मुलीच्या प्रेमात पडण्याचा विषयच येत नाही.
अच्छा, आणि पोलीस झाल्यानंतर किती मुलींचे तुम्हाला मेसेज वगैरे आले किंवा ओळखीच्या मुलींचे?
पोलीस झाल्यावर तसे भरपूर मुलींचे मेसेज वगैरे येतात आलेत, पण तसं काही नाही.
अच्छा, आणि तुम्ही एकदा PSI झाले, ती फिलिंग कशी होती एकदम? समजा तुम्ही आता ग्रामीण भागातून येता, गरीब गरीब कुटुंबातून येता आणि आता मी PSI झालो, तर ती तुमच्यासाठी फिलिंग कशी होती?
माझ्या फिलिंगपेक्षा मला माझ्या आईवडिलाची फिलिंग खूप हे वाटली, कारण माझा रिझल्ट आल्यानंतर आईने गावात पेढे वाटले आजूबाजूला आणि त्यांना एक अभिमान वाटतो आपल्या मुलांचा. तर त्यांचे म्हणजे माझ्या फिलिंगपेक्षा मला त्यांची फिलिंग खूप महत्त्वाची आहे. त्यामुळं म्हणजे तसं तर मलाही छान वाटलं PSI होऊन, पण तसं आईवडिलाला त्यांचं जे आहे खुशी वगैरे त्यांचं ते, तर ते बघून मनाला थोडं सुखद वाटतं.
अच्छा, आता आपण जसं बघतोय महाराष्ट्रामध्ये मागं पेपर फुटी झाली होती एका स्पर्धा परीक्षेमध्ये, पाठीमागं आरोग्य भरतीचा पेपरही पुन्हा झाला होता पेपर फुटी झाली म्हणून. तर याचा परिणाम आपल्या विद्यार्थ्यांच्या मानसिकतेवर होतो, तर याला समोर कसे जावे?
ठीक आहे, पेपर फुटीसारखा प्रश्न झाला किंवा हे रे पेपर झालं तर याचा 100% जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्या मुलांच्या मनावर नक्कीच परिणाम होतो. कारण शासनानं याकडं कठोरतेने बघायला पाहिजेत. कारण असं जर होत असेल तर हे चुकीचं आहे. ह्याच्या आणि याच्यात बऱ्यापैकी शासनाने सुधारणाही केलेल्या आहेत. परीक्षा देत्या वेळेस तुमचं स्क्रीनिंग होतं आहे, म्हणजे तुमच्या डोळ्याचे स्क्रीनिंग होते, तुमचं फिंगरही घेतले जातात. त्यामुळे हे प्रकार अत्यंत कमी झालेले आहेत. विद्यार्थ्यांना अशा ह्या कुठल्याही प्रकाराला याचं ऐकून <clears throat> मन कमजोर न करता जोमाने परत तयारी करावं. आणि <clears throat> जे शासनाने आता त्याबाबत बरंच सुधारणा केलेल्या आहेत, त्यामुळे असा मनात हे ठेवू नयेत, शंका ठेवू नयेत.
अशी एक घटना जशी की तुमच्यासोबत बी घडली की आर्मीमध्ये तुमचं रनिंग निघालं आणि तुम्ही मेडिकलमध्ये कटले, तर तसं अरे बरेच मुलांसोबत होतं की त्यांचं ग्राउंड निघतं आणि त्यांचं ग्राउंड झाल्यानंतर मेडिकल जेव्हा होतं आणि त्यांना कळतं बाबा की मेडिकलमध्ये त्यांचा फॉल्ट आणि ते सिलेक्ट होऊ शकत नाही, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
आता मी 2 वेळेस आर्मी भरती केली होती, रनिंगमध्ये आलो होतो, मेडिकलमध्ये माझा एक डोळ्याचा CO म्हणून पॉईंट काढला होता. तर माणूस तेवढा अपयश झाला, तेवढं अनापयश आलं तर तेच यशाची पायरी आहे. तर त्या गोष्टीला खचून न जाता पुन्हा जोमाने तयारी करणे, त्याच्या म्हणजे त्याच्या दुपटीने तयारी करणे.
आणि ग्रामीण भागामध्ये असं होतं, एखाद्या गावातला माणूस पोलीस झाला की सगळ्या गावाला वाटतं आपलाही मुलगा पोलीस झाला पाहिजे, मग त्याच्यामध्ये ते कौशल्य असो किंवा नसो, मग सगळेच ग्रामीण भागातील मुलं जा बाबा तुम्ही शहरामध्ये, तो झाला म्हणून तो पण झाला पाहिजे. तर त्यांच्या वडिलांना तुम्ही काय सांगाल? कारण की आता भरपूर मुलांमध्ये वेगवेगळे स्किल पण असतात, कोणी एखादा टेक्निशियन होऊ शकतो, कोणी जर्नलिस्ट होऊ शकतो, परंतु पोलीस भरतीच्या याच्यात जातात आणि ते अपयशी ठरतात.
तर पालकाला एवढंच सांगू इच्छित मी का आपल्या मुलाचा कल कोणीकडे आहे किंवा त्याला काय करण्याची इच्छा आहे, शक्यतो त्यांच्यावर जबरदस्ती करू नयेत. ते जबरदस्ती केलं तर कधी कधी काय ते रडत शिपाई बसवणं म्हटल्यावर रडत शिपाई घोड्यावर बसवणं तसं नाही करायला पाहिजेत. त्याचं अगोदर ऐकून घ्यायला पाहिजेत, नंतर त्याला सांगायला पाहिजे हे कर ते कर, आणि त्यानुसार हे करायला पाहिजे पालकांना. म्हणजे तुमच्या शेजारचा झाला म्हणून तू कर नाही.
आणि आपण बघितलं मोठ्या संख्येने मुलीही आता जास्त शहराकडे येतात पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी, तर त्या मुलींना तुम्ही काय सल्ला द्याल, त्यांनी कसं वागलं पाहिजे? समजा एखाद्या
मुलींना शहरात येणं ही एकदम चांगली गोष्ट आहे, त्याला अजिबात येत नाही. पण तुमचं ध्येय आपण शहरात कोणत्या कारणासाठी आलो त्या कारणाचं त्याच ध्येयासाठी आपण शहरात यायला पाहिजेत.
तुम्हाला कधी ऑफर आली आहे का बाबा तुम्ही एखाद्या गुन्हेगाराला पकडलं आणि ते म्हटले बाबा की आता आम्हाला माफ करा, तुम्हाला इतकी इतकी अमाऊंट देतो किंवा काही होतं, असं काही घटना घडली का एखाद्या वेळेस?
असं तर कारण पोलीस आणि गुन्हेगार ते सुटण्यासाठी तर आमिष देतात, पण शक्यतो आमिषाला बळी पडत नाही.
अच्छा. पोलीस भरतीची तयारी करत असताना मुलांनी शारीरिक चाचणीचं नियोजन कसं करावं?
जे मुलं शारीरिक चाचणीचे ग्राउंडची तयारी करतात त्यांनी त्या सर्वप्रथम मोबाईलला दूर सारावायला पाहिजेत. कारण मोबाईलवर असं झालेलं आहे का रील बघणं किंवा आपल्या स्टेटस ठेवणं याच्यात बराचसा वेळ जातो. हे मोबाईल दूर ठेवणं हा एक मुद्दा आहे. दुसरा आहे का तुमची शारीरिक क्षमता वाढवणं, तुमचं जी एक्सरसाइज आहे आपल्या रनिंगच्या हिशोबाने, तर रनिंगची एक्सरसाइज करणं, वर्कआउट करणं. आणि तुम्ही जसं वर्कआउट करताय तर तुमचा तसा डाईट प्लॅनही तसाच पाहिजे. सकाळी दूध, केळी, कडधान्य वगैरे ह्या गोष्टी तुम्ही घ्यायला पाहिजे. तुमची स्टॅमिना वाढायला पाहिजेत. आणि ज्याप्रमाणे तुम्ही वर्कआउट करताना तुमच्या याची पण काळजी घ्यायला पाहिजे. तुमचं म्हणजे गुडघे आहेत, घुटणे आहेत, याची तुम्हाला काळजी घ्यावं लागते आणि सर्व काळजी घेऊन तयारी करायची आहे. आणि <clears throat> ग्राउंडसाठी जो भरतीचा टायमिंग असतो तो टायमिंग आपण किती वेळेत येतो त्या टायमिंगचा तुम्ही पूर्ण अभ्यास करून आता आठवड्यातून एकदा आपला टायमिंग काढायला पाहिजेत. म्हणजे आता मागच्या वेळेस जर 12 सेकंद येत असेल तर ते कमी करण्याचा प्रयत्न करायचा 11:30पर्यंत, आणि ते सतत प्रॅक्टिस करायला पाहिजे.
आणि ग्रामीण भागातील मुलं सर्वप्रथम कुठं चुकतात की त्यांनी काय केलं पाहिजे? आणि तुम्हाला तर अनुभव आलाच असेल की बाबा आल्यानंतर मी काय चुकलो, मी काय केलं पाहिजे होतं, आता ते मुलांनी केलं पाहिजे, तुम्ही त्यांना काय सांगाल?
ठीक आहे, मुलांना हेच सांगेल मी की मी सुद्धा ग्रामीण भागातूनच आलेलो आहे आणि मी हे एक वेळेस भरतीमध्ये अयशस्वी ठरलेलो आहे.
तर मुलांना हे सांगू इच्छितो की आपण कुठे कमी पडलो, आपलं कुठला पॉईंट कशामुळं हे झालं, आपण कमी कुठं आहोत, त्याचं ॲनालिसिस करायचं आणि त्यानुसार प्रॅक्टिस करायचे, सराव करायचे. तुम्ही जर त्या गोष्टीचा सराव केला तर बरोबर तुमचं त्या गोष्टी वाढतात. त्यामुळं त्यावर एकच उपाय आहे का तुमची प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस, यावरच तुम्ही सक्सेस येऊ शकता.
आता तुम्ही विदाऊट ड्रेसवरती बसलेले आहात तर मला पण काही वाटत नाही, आणि तुम्ही ड्रेसवर असते तर मलाही मनामध्ये काहीतरी थोडी भीती असते. तर तसंच तुम्ही जेव्हा वर्दी घालता, आता समजा तुम्ही विदाऊट ड्रेसवरती बाहेर फिरता तर तेव्हा तुम्हाला काय भासतं, आणि जेव्हा वर्दीवर मध्ये तुम्ही फिरता तेव्हा तुमची फिलिंग आणि लोकांचं बघण्याचा दृष्टिकोन तुम्हाला काय वाटतं? तुमच्या अनुभवामध्ये
खूप फरक आहेत. वर्दीवर असला तर लोक हे करतात आणि बऱ्याचपैकी आपल्या बोलण्याला वजन असतं. वर्दीवर असलं तर आपण एखाद्याला काही सांगितलं किंवा एखाद्याला बोललो तर त्याचा रिस्पॉन्स वेगळा असतो आणि सिव्हिलवर असला तर सर्वांनी सामान्यप्रमाणे हे असतं. आणि वर्दीवर असलं तर थोडं प्राऊड फील वाटतं की थोडं छान वाटतं. आणि सिव्हिलवर आणि वर्दीवर असलं तर कोणालाही डायरेक्ट टोकू शकतो, डायरेक्ट टोकतो मी तर सहसा डायरेक्ट टोकतोय, कधी बोलतोय, कधी का म्हणजे कारवाई करता येतात. आणि सिव्हिलवर थोडं पब्लिकचा दिसून येत नाहीत.
तुम्ही पहिल्या वेळेस जेव्हा वर्दी घातली तेव्हा तुमची फिलिंग कशी होती बाबा?
सुरुवातीला ज्यावेळेस ट्रेनिंगला गेलो त्यावेळेस युनिफॉर्म भेटला होता आम्हाला, तर एक काय सॅटिस्फाईड म्हणून एकदम हे वाटलं होतं की समाधान, बस आपल्याला एकदाच घालायला भेटली वर्दी आणि छान वाटतं वर्दी घालून. आणि
आणि जेव्हा तुम्ही वर्दीवरती घरामध्ये पहिला पाऊल ठेवला तेव्हा?
वर्दी घालून ट्रेनिंगला असताना आम्ही काय शेतातच राहतो, तर शेतातच वर्दी घालून गेलो होतो मी घरी,
शेतामध्ये
गावी. तर छान वाटलं होतं गावी, तरी तसं सुट्टीवर आलो होतो पण वर्दी घालूनच आलो होतो त्यावेळेस.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिल्याबद्दल. तर हे होते आपल्यासोबत PSI Vinod Bhalerao. जसं की तुम्ही बघितलं, दोन वर्ष त्यांनी ड्युटीवर राहून सुद्धा अभ्यास केला, तर तसं तुम्हीही होऊ शकता. ग्रामीण भागातून अतिशय गरीब कुटुंबातून येऊनही तुम्ही PSI होऊ शकता हे त्यांनी सिद्ध केलं. तर तशी तुम्ही तयारी तुम्हीही करू शकता. तर अशाच अनेक व्हिडिओसाठी बघत राहा Satyadhara Marathi.